तर आता कुणाल दादा गेलाय मास्कांना हे करायला.
म्हणून आज पेटायला की त्यासाठी.
पूर्ण भरलेला, एकदम नॅचरल, काही मिक्स न करता.
बघ ओरिजिनल मी पण खाते.
ढोल पिळून काढते.
काका तुम्ही खाऊ नका ना, मला पण पाहिजे. हा thank you.
कसा
खूप मस्त आहे.
भारी हा, पूर्ण भरला ना?
नाही नाही
दाखव जवळ ना.
पूर्ण भरलंय.
अरे हा मस्त खा. नमस्कार मंडळी, मी Kunal sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर गेल्या व्लॉगमध्ये आपण मी मुंबईकर बहिणी घेऊन जंगलामध्ये माव काढू गेलोय, म्हणजेच मध काढू गेलोय. तर तिथपर्यंतचा प्रवास मी तुमका दाखवलेला आहे आणि त्यानंतर मग कोणत्या ट्रिकने आम्ही आता माव काढलो म्हणजेच मध काढलो या आज आपण बघतलो. आणि माझ्यासोबत पप्पा, काका, माझी बहीण आणि मिया चौघ जण आहोत. तर आणि जा आपण माव काढूक जातो तर त्या सातीव मावा, म्हणजे सातीव माव याचा अर्थ 7 चरले असतात, अर्थातच 7 पोळी असतात त्याची. आणि त्यानंतर त्या माव घेऊन गेलो आम्ही घराकडे, कारण घरातल्यांका पण माव वया होता. तर त्यांची सगळ्यांची रिॲक्शन काय होती याच आपण बघूया, कारण त्यांनी पण खूप दिवसांनी माव खाल्लेला. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर ह्या लाकडामध्ये मावा, थांब काका दाखवते मी पहिला व्हिडिओत. बघू शकता ही मास्का बसली आहे.
मारताला
भरली आहेत मास्कामध्ये, बाहेर पडली आहेत.
कर आता
येईल तोड, येईल तोड पहिले.
आतमध्ये हा काय त्याच्या.
हे मास्क उडतायत ना कुणाल दादा.
बाबा तिथपर्यंत, त्या तिथपर्यंत
ये ये इकडे ये तू, इथे खाली बस, या साईडला ये,
सर ये हे राहू
हात
येईल तोड सगळं.
खाली बस, बस तिथे खाली.
हे असं व्हिडिओ मध्ये नको दाखव प्लीज.
त्या काळू खावायचा
बस खाली.
कुठे आहे?
किती वाजलेत बघ टाइम?
7 वाजले.
7 वाजले.
एवढं आतमध्ये कसं काय बसलं रे काका?
काळूचा अवघड आहे आता.
काका दिसला कसा काय? सुक्या वाटता,
लाकडा घेता तो एका लाकडा
पूर्ण ढोल असेल ते, सुका लाकूडा
ह्या बघ घेतपर्यंत ह्या
पुरा भरला. आणि याच्यात त्या कोपऱ्यापासून तर इथपर्यंत.
ती एकच येईल तोडा तिथे.
आणि आता गो गो करतात मास्का.
कुराड्याच माणसं झाले.
कुऱ्हाडीन मारू काय, नाहीतर ता मारतला हवा.
हा चरलो.
हां सर होत होतो.
दिसतात, थांब का जरा.
हो बघ, चोकून खाल्ले नोटा रे.
नाही.
खंय चढलो दिसतात?
हो का, हो बघ.
अरे हा, चढले दिसतात,
एक चोकले सर.
खूप हात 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 हात.
बघू शकताय. हा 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 काका पूर्ण भरला आता.
कुराड घे कुराड.
काठी घालून बघ.
दादा.
काट हे का दिसतं हे बघ, इथं मारू का कुराड?
बघ.
काठी घालून नको, नाही तर चाळून ह्या करे सारख्या.
हो इथनं असं फोडू का कुराड
कुऱ्हाड मारू घ्या ते पहिले. ह्या काढ, बॅटरी दाखवत राहा.
जर काय
हातात काहीतरी घालू काय होता प्लॅस्टिक, मग हे चावणार नसते. ता ना खालचा फोडू काय?
ह्याच कुराड मारू खायचं.
हा ता फोडू काय, ता जरा मऊ हा.
इतके होलं रे.
मग आग पेटवूया.
हा ता मऊ आता फोडू काय. बघ ना पातळ आहे बघ.
कुराड किती
हय हय फोडू काय.
काय माहिती कुराड होती.
दादा,
ना इथपर्यंत पूर्ण भरलेला.
इथे आग पेटे, इथे आग पेटे, इथे आग पेटे.
हा घेऊ चरले दिसतात हे बघा.
आग पेटवायचं सर, कुराड की आता कुराड घालते ना.
आग मागे मागे ठेवलं ना वाटतं, ते मागे ठेवले ना, आम्ही थांबलेलो होते.
ठेवले.
हां आग मागे पेटवूया काका. ता वरचा फोडू नको, ह्या ह्या मऊ हा बघ, बॅटरी मारते बघ, ता मऊ तेवढाच फोडू काय. वरचा तर घट हा जरा.
गट आता वरचा मधला गटा
हा मधला वरचा घट आता, मधला फोडू काय. ह्या
मधलं फुटता रे.
ता फोड.
2 मिनिटं. बापरे.
ह्या कैल्याशिवाय मधला कसे खातलं.
मास्का बघ किती बाहेर पडली आहेत.
पडून ते जाणार
मारणार नाही ना
आग पेटले काय म्हणून
आग एवढं लवकर किती ती,
हे जोड नको,
काय
जोड होई नको.
तर खाली पेटव ती.
आधीच
बाजूक राहते.
त्या तिकडे
तुला हलका रे.
काय
झाड.
तर आता कुणाल दादा गेलाय मास्कांना हे करायला.
बरोबर
हलता
म्हणून आग पेटायला की त्यासाठी
हलता ते
काका असं समोर उभा राहा माझ्या.
मुसा मस्त मुळा तोंडाकडे थोडा पुढं
नाही तर या फिरता आहे कुऱ्हाड बरोबर नाही
आपट नाही.
फुटला.
हळूहळू मार आता, हळू
हो हो हो.
हळू मारतो चोरले गाव. आता वरचा मारा, वरचा.
वरचा मारूया.
हां
काय आम्ही अजून काय
जरासं येऊ का हात गाव सांग.
मार याक. हा. तो काय आणि एक मार.
कोयत्यान काढता.
कोयतो काय?
तो तो पाटते.
थांब थांब थांब. होय.
हा बघ तिथे दगडावरती आहे. हा.
तर आता ह्या फोडलो आम्ही आणि चरलो पण दिसतात जवळ ना.
इतकं असतं इतकं लई का
अजून फोडू काय? आणि ह्या बाजूक ही मास्का सगळे
इष्ट फुटलं कसं दादा.
मोठा आता वाटतं ना, लय बरं लांबपर्यंत.
काढ थांब. ह्या हा माव.
हा नाही.
हा
तर आता माव काढूक सुरुवात झालेली आहे आमची. दोन चरले गावलेत आणि माव हात आहे.
खूपच रे बाई, इतके काढू का बाबा ह्या खूपच
सातीव माव म्हणतात नाही का?
सोड.
कसला आहे माव?
काका, मला पण पाहिजे.
थांब तिथं. ह्या बघ काढ.
माव कसला आहे बाप्पा?
ह्या सातवी.
सातीव काय? सात चरले असतात तर
तसे नको काढू.
हा.
सात पोळी असतात त्याच्यामध्ये. तर ह्या सातीव माव.
काय हात धाव असतात.
कुणाल दादा, हा पाहिजे.
थांब थांब बस गप तू.
व्हायच्या कुराडे मार बाबा.
थांब
ह्याच्या तो काय हात घाल असा.
गावता आता
काढतले.
गळता नाही माव.
सर्वेलो यात हा जाय ना रे, हाय जाय हाय जाय.
चरबियो नव्हे चरल्यो.
मग ह्या मारून घे.
थांब काढूया आता.
बाबा मारतो घाबा घाबा.
काढू.
काढ काढतस
ठीक आहे
थांब हिने मारताय. हातान नाही काढूच आहे मी. हा
हे फुडला मारकच ना.
नाही ना, हातीने काढू, हातीनेच काढू. थांब थांब, नको काढते मी.
कुऱ्हाड मारतोय. थांब होल मारूया. चष्मीस तू करणार
नाही, मला भीती वाटते खूप जास्त.
काय नाही. हात घालायचा आतमध्ये, मजा येते.
माझा हात जाईल का? मग मी काढते लगेच.
हां काढ. तोंड वगैरे उघडं घेऊन ये एकदा,
का?
मग चावत नाही.
तोच जाईल.
यावेळेस घेऊ जायचं ना अजून जवळ दूरच एक खेळ घेऊ ना.
गावले थोडे तरी. हां गावले आहेत का?
एकशे
एवढा मोठा टोप आणलाय, टोप भरणार आहे का?
चावक नाही एक पण माशान चावली का नाही? मग नशीब बरा हो ना बाय.
खूप जास्त चटका बसतोय आधीचा.
दोन भाव हे काढतात, आम्ही जस्ट मजा बघतो. आणि या बाजू माशोत मावाची मास्का मालवणी त्याका मास्का म्हणतात माशांका.
याच्या काय नाही करणार का रे?
तकली ठेवूया हो तकली.
काय
हा.
काका, तुम्ही खाऊ नका ना, मला पण पाहिजे. हा, thank you.
असं काही गाडी ना.
कसा
थांब.
खूप मस्त आहे.
इथला गाडी का इथला इथला
भारी हा. पूर्ण भरला ना?
नाही नाही,
दाखव जवळ ना.
पूर्ण भरलंय.
अरे हा मस्त खा, नॅचरल माव.
दोन हो दोन एक नाही.
तो हात जाणार नाही. ते सुकलेले होते, सुकलेले होते. घाल्यान सुकून होता.
अरे तोंड घेऊ नको जवळ, मारीत की ता.
ठेके जाऊ नको.
पण बाकीचे माव मारतात, ह्या कसा काय मारी ना?
रात्रीचा मारतो ना.
होय ना, गेल्या वेळी काढलेलं होतं बेकार मारलेलं ना त्यांनी.
ह्या त्याचा मारचो नाही.
कुणाल दादा, ही आग वाढायला लागली आहे.
वाढू दे, आग असेल तर चांगलं आहे ना.
व हात बघ.
मला अजून पाहिजे.
हा परत चल, बस झाला.
बस झालं का? एवढं दूर किती येईल सगळं सगळं काढूया.
नाही तर नाही सुकलेलं आता काय नाही. ते सुक्या सुक्या आता.
हा काय काका
व्हायचं जरा सुक्या ह्याच्यात.
थोडा माव गावला याच्यामध्ये जास्त नाही करा.
एवढा लेवा सुकून घालेन नाही म्हणून चाल नको देतो का सुकला म्हणून सांगा.
अजून हात मध्ये तसं करा.
नाही सुकला आता, चला आता नाही.
बस झाला.
होय इथं नाही कुराड घ्या.
तर आता आम्ही जातो घराकडे एवढं घेऊन.
इथनं चला, इथनं इथनं बाहेर जा.
मला नाही माहिती.
नको इलो त्याच जाग्यान जावे.
इथे खालती जाऊया.
इथनं इथं चल मग.
जाळीत ना हा वाट असतली.
होय.
चला तर मित्रांनो, आताच माव काढलो आणि आता घराकडे सुटलो, कारण आता आजचा व्लॉग माका अपलोड करूचा. आता जवळपास 8 वाजत दिले. आता लगेच घराकडे जाऊन एडिट करतलोय आणि त्यानंतर मग अपलोड करूक जातलोय जंगलात.
हॅलो.
तर आता घराकडे येलो आम्ही आणि याच्यातला माव सगळ्यांनी खाऊया.
अरे काड्या पिळून हायता थोडा वशिला प्यावं. काय याच्यात काय नाही आहे.
घ्या कोणा कोणा खाऊया त्यांनी.
अंडी आहेत त्याच्यात.
ओ क्या बात है. तू का वय रे?
कधी बघलं शा?
काकानच शोधलेल्या.
8 दिवस बघले आणि तेव्हा जाऊन काढू
हा ह्या
नका.
सांगितलं.
हा ठीक आहे.
हे त्याच्यात हा.
खूप आहे जाऊ.
खरंच का बघ रे, दाखव.
बाबा जाऊ ना.
दाखव ना.
चौबरिया दोन झाला.
गोडा गोड.
तू का घे की किती?
नको बाय मला. नको मला. सगळं घरात
हां
खोकल्या बरा.
खोकल्याक बरं आहे तर पिळून जरासं काढा.
मॅडम वया तर घे.
पिळून काढा मारता आणि
हम्म.
आहे तर.
काका ये तू काव घे.
हे गो, हे तर बरा.
हा बरा तसं घे.
हा, हे बरा.
आणि क्या?
सर्वात जास्त
अजून त्याच्यात होत घ्या.
मी खाल्लंय.
होय होय.
बरं आहे का?
हे बघ काकाला किती जास्त जास्त.
घे काका.
काकाला बरोबर समजतं.
काकामुळे गावलं या.
काय भुतूर हा पिळू, भुतूर हा भुतूर माव पिळू काय आता?
पिळून काढा थोडा सांगतोय
खुश झालीस?
खूप आहे तर.
काय मॅन ठेव.
ए याच्यात गलास ठेव, गलासात ठेव.
मस्त मजा झाली खरंच.
तिथे गेलास तर.
काठी एक होता काय ढोलीत?
डोळे दादा पूर्ण भरलेला, एकदम नॅचरल, काही मिक्स न करता.
बघ ओरिजिनल मी पण खाते.
तो पण पिळून काढते.
मी हेल्प करू प्यायला?
नको.
नको दोघांना हा काय आता
ह्याच्यात काढू खाया गलासात.
टोपातच काढू आधी.
हात धु गोय पहिले. शी शी शी, सगळे मातीचे हात धु गोय पहिले.
तू का घेणार नाही रे?
हात धुजा ना काका.
खतरनाक हा. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा.
Bye Bye.
Bye bye.